नमस्कार, स्वागत आहे तुमचं इन Goa 24 तास मध्ये. डीचोली तालुक्यातील ओपा खांडेपार जंक्शन सध्या वाहतुकीसाठी अत्यंत धोकादायक बनलंय. रस्त्याचे काम सुरू असल्याने वाहन चालकांना अडथळ्यांचा सामना करावा लागत आहे. अपुऱ्या मार्गदर्शन चिन्हामुळे आणि अरुंद रस्त्यामुळे वारंवार अपघात होत असून प्रवाशांच्या सुरक्षिततेचा प्रश्न ऐरणीवर आलाय. स्थानिक नागरिक आणि वाहन चालक प्रशासनाकडे योग्य उपाययोजनेची मागणी करत आहेत.
हांव एक्झॅक्टली म्हणटा ते केरयान वयर ते जंक्शनाचेर आसा, जे काम चलता, जे PWDचें काम चलता थंयसर आसा, ते आतां मोठ्या प्रमाणात थंयसर काम चलता, एक जेणे करून खंयचे कडेन डिविजन आसा तो वन वे केल्ली आसा, फोंड्याच्यान येतना परत वन वे केल्ली आसा आनी इतलें कन्फ्युजन जाल्लें आसा. काम करता बरोबर आसा, पूण ते कन्फ्युजना लागून बारीक सारीक एक्सिडेंट जावपाची शक्यता आसा. हांव गोवोरमेंटा कडेन रिक्वेस्ट करता किंवा जे कोण कन्स्ट्रक्शन करता, जे कोण काम करता, तेंच्यांनी थंय एक गार्ड दवरचो, जेणे करून तांकां गायड करचें कितें गाडी हे सायडीच्यान ते सायडीच्यान वता आसतना थंय तरी कितें आसा, नाजाल्यार थोडे तरी बॅरिकेड घालचे, जेणे करून गाडयो डिवायड जातल्यो. ना जाल्यार कितें जाता, बारीक सारीक एक्सिडंट जावपाची शक्यता आसा. खरें म्हटल्यार हांगासरलें एक काम जालां तें खरेंच तेंचें अभिनंदन करपाचें, कित्याक खांडेपारचो जें जंक्शन आसा, जें आमी मिडिया मार्फत लोकां गोवोरमेंटा कडेन पावयताले, तें काम तें अत्यंत बरे तरेन केल्लें आसा. खरेंच तेंचें अभिनंदन करता आनी मिडियाचें अभिनंदन करता. तशेंच हो एक हें आसा, एक बारीकसो क्रिटिकल प्रॉब्लेम आसा, म्हणजे जे गाडयो येता खंयच्यान फोंडेच्यान येता, ते मदींच खंयच्यान डायवर्ट करता, दुसरे लेनीन वयता, परत मागीर हितूनच्यान येता, हे सायडीच्यान येता, खांडेपारच्यान फोंडा वता, त्योय थंय डायवर्ट जाता. म्हणजे इतलें कन्फ्युजन जाल्लें आसा, जेणे करून एक क्रिटिकल एक्सिडंट जावपाची शक्यता. हांव जे कोण कन्सर्न डिपार्टमेंट, जे कोण काम कॅरीड आवट करता, तेंच्यांनी एक बारीकसो एक हें गार्ड दवरचो, जेणे करून ते मातशें गाडयेचें डायरेक्शन दाखयतले आनी थोडे थंय बॅरिकेड घालचे अशें हांव कॉन्ट्रॅक्टराक इवन गोवोरमेंट PWD मागता, थंय मातशें तेंच्यांनी मातशी काळजी घेवची, सेफ्टी मेजर हें घेवचें, सेफ्टी मेजराक लागून तेंच्यांनी मातशें पावल उखलचें अशें हांव रिक्वेस्ट करता.
खांडेपार हांगासर खांडेपार टू पोंडा आनी पोंडा टू उसगांव तिस्क रोड गेला थंय जवळ जवळ ही एरिया जी आसा ही कुट्टी पंचायतीक एरिया पडटा. आमी जेन्ना घर बांदता तेन्ना प्रत्येक गोश्टीची एक काळजी घेता, ती म्हटल्यारूच की घराक कितले सिमेंट लागता, कितले पत्रे लागतात, कितले चिरे लागतात, हेजी काळजी घेतात आनी जाय तितले हाडटात. पूण हांगा सरकाराचें तशें ना. हांगा सरकारान एक लांबच्या लांब एक हॉल बांदलेली, रिटर्निंग हॉल बांदलेली आनी जेन्ना आतां परत जेन्ना काम चालू केलें तेन्ना तीच रिटर्निंग हॉल जी आसा ही परत हांगासर मोडलेली आसात आनी परत दुसऱ्या पद्दतीन दुसरी आनी एक रिटर्निंग हॉल ते घालतात.
जेन्ना आमी घर बांदतात, हांव गोंयच्या सरकाराक विचारपाक सोदतां, जेन्ना आमी घर बांदतात तेन्ना आमी घर बांदलेलें काय परत मोडिनात. त्या खातिरूच जेन्ना बांदता तेन्ना आमी सारकें तेका प्रॉपर प्लॅनिंग करून सारकें कितें आहा तें करून बांदतात. पूण हांगासर तशें ना. हांव गोंयचे CM doctor Pramodji Sawant हांकां विचारपाक सोदतां की ह्या अशा पद्दतीन हो लोकांचो पयसो कित्याक वेस्ट जाता? तुमी एक दीस तरी हांगासर येवन विजीट करचें, कशा पद्दतीन हांगासर लोकांचो पयसो, जो टॅक्स पेयराचो पयसो जे सकाळी पासून मोडपाक लागता ते सांज मेरेन लोक हांगासर टॅक्साक पयसो मोडटात, तो पयसो हांगासर कशा पद्दतीन वेस्ट केल्लो वयतात हो तुमी पळोवपाक शकतात. लांबच्या लांब जी हॉल हांगासर आशिल्ली ती हांगासरल्यान मोडल्यात पयलींची आनी आतां दुसरी हॉल हांगा रिटर्निंग हॉल बांदपाक हातीन घेतल्यात. म्हणटगीरूच कितली बेजबाबदारपणान हांगासर नॅशनल हायवेचें काम चालू आसा आनी गोवा सरकार जें आसा हें दोळे धांपून वग्गी रावन पळयतात हें आमकां हेजे वयल्यान दिश्टी पडटात. फोंड्या साकून इन गोवा खातीर हांव दिनेश नायक.